ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत पहाटेपासूनच मद्यविक्री, नियमांचे उल्लंघन सुरूच, कायद्याचा धाक उरला नाही. निपाणी शहरातील मद्यविक्रीवर शासनाने आखून दिलेले नियम केवळ कागदावरच मर्यादित राहिले असून प्रत्यक्षात सकाळी सात वाजता दारू दुकाने उघडून विक्री सुरू असल्याचं चित्र निपाणीत स्पष्टपणे दिसत आहे. गेल्या आठवड्यात वृत्तवाहिनीने याबाबत बातमी प्रसारित केली होती, तरीसुद्धा उत्पादन शुल्क विभाग आणि पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
शासनाने परवानाधारक विदेशी दारू दुकाने सकाळी दहा वाजता व परमिट रूम सकाळी साडे अकरा वाजता सुरू करावेत असे स्पष्ट नियम केले आहेत. तरीही निपाणीतील बेळगाव नाका, सटवाई रोड, मुरगुड ब्रिज परिसरात सकाळी सात वाजताच वाईन शॉप, परमिट रूम आणि बियर बार उघडले असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितले. या प्रकारामुळे तळीरामांना पहाटेपासूनच सोय उपलब्ध होत असून शहरात कायद्याला जुमानले जात नाही असे स्पष्ट झालं आहे. या नियमभंगामुळे मंदिरात जाणारे भाविक, शाळेत जाणारे विद्यार्थी व त्यांना सोडण्यासाठी येणारे पालक यांना रोजच मद्यपींच्या जाचाला सामोरं जावं लागत आहे. सकाळी सात आठ वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी मद्यपींकडून भांडणे, शिवीगाळ सुरू असतात. त्यामुळे प्राथमिक शाळेतील बालकांच्या मनावर मानसिक परिणाम होत असल्याची तज्ज्ञांचीही मते आहेत.
स्थानिक पोलीस सामान्य नागरिकांवर कायद्याचा धाक दाखवतात, मात्र दारू दुकानांविरोधात कारवाई करताना डगमगत असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. उत्पादन शुल्क विभागाचे दुर्लक्ष की आर्थिक संबंध, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
वाढत्या शहरीकरणामुळे धार्मिक स्थळे व शाळांच्या आवारालगतच मद्याची दुकाने सुरू असून शासनाच्या अटी धाब्यावर बसवल्या जात आहेत. शासन परिपत्रकानुसार वाईन शॉपची वेळ सकाळी दहा ते रात्री साडेदहा आणि परमिट रूमची वेळ सकाळी साडे अकरा ते रात्री साडे अकरा अशी निश्चित करण्यात आली आहे. तसेच राष्ट्रपुरुषांच्या जयंती, धार्मिक उत्सव, सण, निवडणूक आणि मतमोजणीच्या दिवशी मद्य विक्रीवर बंदी घालण्याचे आदेश आहेत. जिल्हा अधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवर ड्राय डे घोषित करण्याचे अधिकारही प्राप्त आहेत. मद्य विक्रेते असोसिएशन व परमिट रूम चालकांना नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे, अन्यथा अबकारी खात्याच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. मात्र सध्या निपाणीत नियमांचे सर्रास उल्लंघन सुरू असून शासनाकडून तातडीनं कारवाई करून कायद्याचा धाक निर्माण करणं अत्यावश्यक आहे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई न झाल्यास समाजात कायद्याचा धाक उरत नाही, हे बाकी नक्की. MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.